नमस्ते मित्रांनो, सकाळचे सात वाजलेत आणि अंकाई गावामध्ये आलो आप. आजचा आपला ट्रेक हा जोड किल्ला आहे, अंकाई टंकाई. सकाळीच पाच वाजता छानपैकी पाऊस पडून गेला, आल्हाददायक वातावर वातावरण आहे एकदम. तर चला आजचा ट्रेक आपण स्टार्ट करूया. दुपारच्या खिचडीसाठीची तयारी. भाऊ ट्रेकचा रिव्ह्यू घेत आहे. प्रत्येक ट्रेक चालू होण्यापूर्वी त्याचं डिस्क्रिप्शन, डिटेल्स डिटेलिंग भाऊ सांगतात. आज रेकॉर्ड ब्रेक एकशे तीस ट्रेकर मंडळी आहे. तर आपण निघालो आहे. हे समोर गुहा दिसत आहेत. सुंदर असा पायरी मार्ग आहे. मिलिटरीच्या मुलांची प्रॅक्टिस चालू आहे.
ही जी पोल्ट्री आहे ना,
छान पायरी मार्ग आहे.
काहीतरी खाली मंदिर, प्राचीन मंदिर आहे.
हं? प्राचीन मंदिराचे अवशेष आहे. खूपच पडक्या अवस्थेत आहे. इथं पिराचं पण स्थान आहे. पायऱ्या चढून गेल्यानंतर वरती जैन बौद्ध लेण्यांचा हा परिसर आहे. सुंदर असे लेणे आहेत वरती. एक विहार आहे, नंतर त्याला सपोर्ट दिलेला आहे. इथे पाण्याचे कुंड आहे आणि लॉक आहे लेणी पुढची. सुंदर अशी डिझाईन आहे.
खूप साऱ्या कोरीव लेण्या आहेत इथे, पण सध्याला त्या जतन करण्यात आलेल्या आहेत. आतमध्ये खूपच सुंदर कोरीव काम आहे. आतमध्ये ही देवीची सुंदर मूर्ती आहे. वाह, ही शरभ शिल्पे आणि दोन मजल्यावरती कोरीव काम आहे. खूपच सुंदर. सुंदर असे हे वातानुकूलित तावदान बनवलेले आहेत. छान हे जैन लेण्या. हे महावीर किंवा बुद्धांची मूर्ती भग्नावस्थेत आहे. आतमध्ये सुंदर अशी ही जैन साधूंची किंवा तीर्थंकरांची मूर्ती आहे. सुंदर आहे कोरीव काम. सुंदर आहे अशी मूर्ती. केअरफुली. चौकट एकदम सुंदर अशी चौकट आहे.
It will it will help you.
Yeah, but uh, I, I search the difficulty. I'm searching difficulty.
तुम्ही आता जा बाहेर.
<laughs> ही देवड्या पहारा देण्यासाठी. खूपच सुंदर असं हे बांधकाम. चला, आपण वरच्या लेणी बघूया. जपून चालावं लागते. जे पक्षी उडत होते वरती, त्यांची घरटी आपण बघू शकताय. हे बघा, किती सुंदर अशी घरटी बांधलेली आहे त्यांनी या गुहेमध्ये. हा दिसतोय हा टनकाईचा किल्ला. अगोदर आपण अंकाई किल्ला बघूया आणि त्यानंतर मग वरती टनकाईला जाऊया. सुंदर असं हे वातावरण. या कमानी.
And I come here for some trekking in Pune with the Pune team.
हाय.
हाय.
सुंदर अशा ह्या देवड्या आणि प्रवेशद्वार. सुंदर गुहा आहे तिथे.
तुम्ही निश्चितपणे सगळ्या लोकांसाठी कमी खर्चामध्ये करताय. ते आमच्यावरती एक प्रकारे कर्ज आहे. आम्हाला सुद्धा तेव्हा भावना तुमची सगळ्याच आम्हाला जेवण तुम्ही पण करणार सगळं. मग बेटी वगैरे थोडं सोपं नाही सगळं जायचं.
या भग्नावस्थेतील सुंदर अशा अप्सरांच्या मूर्ती, त्यांचा बांधा बघू शकता तुम्ही. या मूर्ती पहा. वा, खूपच सुंदर असे हे द्वारपाल आहेत. जय विजय. खूप ह्युमिड झालंय वातावरण सकाळच्या पावसामुळं, घामाच्या धारा लागल्यात. हा अंकाई किल्ल्यावरील अगस्ती ऋषींचा आश्रम, खूप सुंदर असं हा विस्तृत असं पठार आहे आणि समोर वाडा आहे सुंदर.
सुंदर असा हा वाडा आहे. बरोबर एक साधारणतः पंचवीस वर्षापूर्वी आम्ही इथे मुक्काम केला होता. अजून आठवतंय त्यावेळेसचा जो आवाज, रात्रीच्या नीरव शांततेत येणारा सु सु आवाज, आणि अत्यंत भीतीदायक वाटलं होतं त्यावेळेस. पण आता याचं संवर्धन चालू आहे. खूपच सुंदर सुंदर अशा रीतीने बांधलेलं आहे. हे पाण्याचं कुंड, त्याचं पण संवर्धन चालू आहे. किल्ल्याचा हा बाले किल्ला दिसतोय आणि इकडे हे मनमाड बघा, मध्ये ही रेल्वे थांबलेली आहे. सुंदर असं लुसलुशीत गवत वाढलंय आणि गोवंश तिथं मस्त आता रवंथ करत बसलाय. हे आपल्या खिल्लारी जातीच्या गाई खूप सुंदर देखणे असतात. बघा किती छान. तर बघा किती तिचे डोळे आणि कान किती सुंदर आहे. आहे ना का, किती सुंदर दिसतेस तू. चला आता वरच्या समोरच्या बाले किल्ल्यावर जाऊया आपण. शिखराच्या टॉपवरून दिसणार हे विहंगम दृश्य. वरती झेंडा पॉइंटला आलोय आपण.
भारत माता की भारत माता की वंदे वंदे छत्रपती शिवाजी महाराज की जय भवानी जय भवानी.
जय जय मातरम मातरम जय जय शिवाजी जय शिवाजी. कसा आहे मग आजचा ट्रेक? सुंदर आहे ना? हा, पाय काय म्हणतायत? हा, घर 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 घर. <laughs> चला आता आपण टंकाई किल्ल्यावरती जाऊया.
चला जाऊया आपण टनकाईकडे. खूप छान पद्धतीने मेंटेन केलेला आहे किल्ला.
फाईव्ह स्टार देऊ का? फाईव्ह स्टार देऊ का?
मस्त मंदिर आहे, खूप छान आहे. मी चार पाच वेळा गेलो आहे. पाण्याची टाकी.
शेती आहे का? खूप शेती आहे.
हां हो
माझ्याकडे शेंगदाणे आणि हे अजून टाकता नाही.
जळगाव महाराष्ट्रातच आहे. वरच्या स्टेपला बसा सगळ्यात.
गोष्ट भारतीय आहे.
हा, हा, हा. पुढे गेले.
भारतीय. करेक्ट.
माहिती आहे, खूप छान आहे तुझ्या. टंकाई किल्ल्यावरती आलो आहे. इकडं फार काही असं स्ट्रक्चर वगैरे नाही आहेत. एक भगवान शंकराचं मंदिर आहे, ते बघूया आपण आणि मग आजचा ट्रेक संपन्न करूया. हे बघा, इथं पाण्याचे टाके आहेत छोटेसे. वाह, आंघोळ करण्यासारखं छान पाणी दिसतंय. बेडूक उड्या मारतायत बघा. वाह, हा हा.
ये कहाँ आ गए हम यूं ही साथ चलते चलते, तेरी बाहों में है जानम मेरे जिस्म जां ढलते. ये कहाँ आ गए हम यूं ही साथ साथ चलते. एकदम ओके. जय श्रीराम. श्री भगवान शंकराचं मंदिर जीर्ण आणि पडक्या अवस्थेत आहे. सुंदर असं रेखीव काम आहे, हे बघू शकता तुम्ही. याच्यावरती हे वेलींची डिझाईन, सुंदर आहे मंदिर. जांभ्या खडकात बांधलेलं मंदिर आहे, त्यामुळे त्याची जास्त हानी झाली आहे.
ओम नमः शिवाय.
ओम नमः शिवाय.
किती डिझाईन मंदिर बनवले पहा ना.
गाभारा, मग इथे ह्या मंडप आणि पुढे.
नाही पुरे. साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः.
पाण्याची टाकी आणि इकडे खाली तटबंदी आणि बुरुज आहे. हे ढासळलेले अवशेष आहे बुरुजाचे. पाठीमागे हा सुंदर असा बुरुज दिसतोय. आणि हा टंकाई किल्ल्यावरून दिसणारा व्ह्यू. समोर हा अंकाई किल्ला. किती हे सुंदर रूप आहे अंकाई टंकाईचं.
ते नसले तरी चालते, पण बाकीचे दिसणे आवश्यक.
सरपंच, झाला का ट्रेक?
आपले दुसऱ्याकडे असतात ना.
मस्त ना? हा, मग काय तुम्ही म्हटल्यावर काय.
व्हिडिओ छान होईल. हम्म.